नंबर नसलेल्या हायव्यातून वाळू वाहतूक करणाऱ्यांकडून मुखेड शहरातील दोन तरुणांना रॉड, काठी व तलवारीने मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना 7 जूनच्या सकाळी चांडोळा तालुका मुखेड तांडाच्या वळणावरती घडली. यातील 6 जणांवर मुखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी मुखेड पोलिसांनी उबाठा गटाचा तालुका प्रमुख नागनाथ लोखंडे आणि शहर प्रमुख शंकर चिंतमवाड यांच्यासह दोन्ही गटातील 10 जणांना अटक केली आहे. चांडोळा चौकात वाळू वाहतूक करणाऱ्या हायवेची दुचाकीला धडक लागली, त्यावरून हा राडा झाला असं सांगण्यात आलं. परस्पर विरोधी तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. दरम्यान वाळू वाहतूक करायची असेल तर पैसे द्यावे लागतील अशी धमकी देत उबाठा गटाचा तालुका प्रमुख नागनाथ लोखंडे, शहर प्रमुख शंकर चिंतमवाड यांनी अन्य सहकाऱ्यांसोबत सशस्त्र हल्ला केल्याची फिर्याद दुसऱ्या गटाकडून देण्यात आली. त्यावरून जीवे मारण्याचा प्रयत्न आणि खंडणीचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी उबाठा गटाच्या दोन्ही पदाधिकाऱ्यांना अटक केली आहे. दरम्यान कालचा राडा अवैध वाळू वाहतुकीच्या कारणातून झाल्याचे सांगण्यात आले. याचा तपास देखील सुरू असून वाळू तस्करी प्रकरणात या पदाधिकाऱ्यांचा सहभाग आहे का या दृष्टीने पोलिसांचा तपास सुरू आहे. चांडोळा येथे वाळू वाहतूक करणाऱ्या एका हायवेने दुचाकी चोरांना कट मारल्याने ते पडले. याचा जाब दुचाकी चोरांनी हायवा चालकाला विचारला. त्यावेळी गाडीच्या पाठीमागून आलेल्या क्रेटा गाडीतून काही तरुण तलवार आणि लोखंडी रॉड घेऊन उतरले. यातून वाद वाढला आणि याचे रूपांतर हाणामारीत झाले. यामध्ये तिघेजण जखमी झाले आहेत.